बरेच दिवसापासून व्लॉग ना आला, त्याचं कारण तुम्हाला माझे तोंड बघून समजलंच असेल. इथं इथं हा स्पीड ब्रेकर होता, इकडची गाडी उडली, इकडची सरळ हे काट्याच्या ह्याच्यात इथं.
तुमचं गवत दबवलंय तर हेच बैलाने दबवलंय.
हा, आमच्या इथूनच ते सगळं दबलंय हो. आणि बराच डोला हा वाचला, म्हणजे असं डॉक्टर पण सांगते की थोडक्यासाठी वाचला.
तू घाबरलास बघ, आम्ही घाबरतो तुला बघू. accident कसा झाला तुझा?
ही कहाणी लय मोठी आहे. कशा प्रकारे काटे लागलेले आहेत या पूर्ण माधुरच्या नाजूकशा अशा शरीराला. हे भाई काय झालंय मला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार नमस्कार नमस्कार, welcome back to Hiten Thakur vlogs. बरेच दिवसापासून ब्लॉग ना आला, त्याचं कारण तुम्हाला माझे तोंड बघून समजलंच असेल. इथं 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 बघा. आणि काय झालं असं, माझे व्लॉग म्हणजे भरपूर म्हणजे असं कंटिन्यू चालू होते आपले व्लॉग, एक पण गॅप नव्हती. हा, एखाद गॅप व्हायची महिन्याला, पण ही जरा जास्तच मोठी गॅप झाली. पण चला सुरू करूया हा व्लॉग. आणि व्लॉगमध्ये पुढं सांगेन काय काय होणार आहे. आज विचार केलाय की रेसिपी बनवायची आहे. आणि आता मी तयार होऊन चालले होते, म्हणजे आशुदिदी, आमची आशुदिदी आहे, तिचे पत्रिका आले तर तिची रील शूट करायला, तर तेच बहाने घरची व्लॉग सुरू केलाय. सांगते व्लॉगमध्ये काय झालं, असं डोल्याला का लागलंय ते व्लॉगमध्ये पुढे सांगेन. आणि आल्यावर बघूया, मच्छी मार्केटला जाऊया, मच्छी भेटली तर मच्छी मार्केटमधून मच्छी घेऊन येऊन काहीतरी रेसिपी सुरू करूया यो व्लॉग. चला मजा घ्या, व्लॉगचा आनंद घ्या. आणि व्लॉग कसं वाटते ते कमेंट करून सांगा. मला असं झालेलं की व्लॉग बनू की नाही बघू, नाही बनू, म्हणजे बनू की नाही बनू, कारण आपल्या 1000 ते 2000च व्ह्यू येतात. 1000 2000, 1000 ते 2000 जण जर समोर उभी राहिली तर किती मोठे असतात, असं माझ्या मित्राने सांगितलं. म्हणून हा ब्लॉग तुमच्यासाठी सुरू करूया. चला, ही त्यांची पब्लिक. ऍक्सिडेंट नंतर रिकवर झालो आणि आलो डायरेक्ट आशू दिदीच्या इथं, ते पण शूटला. बरेच दिवस शूट चुकला, पण आज पत्रिकेचा शूट करूया. सर्वजण आहेत आपल्या इथं, सर्वांची भेट होत आता तुम्हाला. हे साईडला काकी आहे, आशू दिदी आहे. नमस्कार, बरे आहात ना मोठे? ऑल गुड? काय आणलंच नाही, नारळ पण तरी आणायचं. <laughs> बाबू हाय हाय, काका सुद्धा आहेत, सर्वजण आलेत मस्त. आणि आता करूया आपण रील शूट, है ना? रील पाहिजे आशू दिदीला, फरमाईश. <laughs> चला सुरू करूया. पापलेटवाले.
accident कसा झाला तुझा?
ही कहाणी लय मोठी आहे, सांगूया एक ब्रेक नंतर.
ओके,
काय नाही, आम्ही बस स्पीड ब्रेकरवरशी उडलो आणि डायरेक्ट काट्यांच्या झाडात गेलो. डोला जाता जाता वाचला. काय वाटते? नाही ना?
म्हणून विचारते काय झाला एवढा.
काय नाही, चला व्हिडिओच्या ब्रेक नंतर भेटूया. काय नाही झाला एवढा, फक्त आम्ही स्पीड ब्रेकरवरशी उडलो आणि डायरेक्ट काट्यात घुसलो. ते कुठले काटे होते काकी? बाबलीचे काटे होते.
बाबलीच्या गटात
हा, हे टी शर्ट का घालून आले मग ते अख्खा अंग फाटलाय ना माझा, म्हणून.
उघडा आला असता तर आम्हाला दिसलं असतं.
शिट. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मजा घ्या व्हिडिओचा.
काकी वा घाबर.
घाबरतो त्याला.
का घाबरू?
तू घाबरलास बघ, आम्ही घाबरतो तुला बघू. काय ग दिरासला बघायला नाही गेली?
घे नरम नाही.
कोल्ड्रिंक, बिस्किटचं पुडं.
आता हे टाकले. नाही नाही, ब्लॉग टाकलेला.
मीने सांगितलंय सगळे नारळ पाणीशिवाय कोणी येऊ नका बघायला. काय काकी, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
नारळ
आता सांगितलं तर चार घेऊन आलो असतो झाडावरचं. मला सांगितलास
शिट
आता युट्यूब याच्या ब्लॉग मध्ये सांगितलं ना, आता घेऊन येऊ.
मी येईन.
बघते.
लग्नाला यायचं.
यायचं.
हा, ओके.
झालं रेडी सर्वजण? चला
आमच्या आशूच्या लग्नाला यायचं. हा.
ओके.
येऊ ना नक्की.
हे ते बघ पत्रिका सगळ्या.
झाला बघा आमचा पत्रिकेचा शूट सर्व. आता काय एक रील साठी किती मेहनत लागते. 2-20 सेकंडची रील नाही ना, ना एवढी मेहनत करायला लागते. सगळे अरेंज करून एक ब्रेक काढून. साईडला आमचा शूट चालू होता पत्रिकेचा, पण खालती खारी महिन्यात एकदम खालती चालू आहे. सगळे पत्रिकेला हळद कुंकू आणि तांदूळ लावतात आहेत बघा. किती पत्रिका आहेत? 1000 प्लस आहेत ना?
हो.
हा
देत नाही बॅगेत घातली.
उंदीर भाऊ आमचे, उंदीर भाऊ, ते उंदीर भाऊ.
चला इकडचा शूट वगैरे झाला. वेफर खातो जाऊ. आता जाता इथून डायरेक्ट मच्छी मार्केटला, बघूया काय मच्छी आहे आणि ती घेऊन जाऊन डायरेक्ट रेसिपी बनवू. डॉक्टरचे मला आणलाय आणि दोघं नंबर लावून बसलेत भाई माझ्यासाठी. काहीच बोलू आता, खतरनाक. डोला दाखवायला आलोय, लाल लाल झालाय तर. पण ही लोक नंबर लावून बसलेत बिचारी दोघं जण. माझा बिचारा मित्र कधीपासून माझ्यासाठी थांबलेला इथं नंबर लावून, आणि मी भाई ॲश मध्ये फिरत होतो. Thank you भाई. काय वाटते,
काय अजून जरासं लागायला पाहिजे होता.
अजून गाडी फास्ट चालवायला पाहिजे? चालेल. तर आता आलोय डॉक्टरकडशी. बाकी काय नाही, एक ड्रॉप दिलाय आणि त्या या गोळ्या दिल्यात. या कुठले विटॅमिन सीच्या गोळ्या दिल्यात. बाकी काय नाही, आराम करायला सांगितलंय, मोबाईल बघा म्हणजे मोबाईल बघायला सांगितलंय नाही आणि झोपायला सांगितलंय. म्हणून हा ब्लॉग जरासा वेगळा करण्याचा प्रयत्न होता आज, काहीतरी रेसिपी, पण ती झाली नाही. आणि बराच डोला हा वाचला, म्हणजे असं डॉक्टर पण सांगते की थोडक्यासाठी वाचला, काटा जर आत गेला असतं तर काय झालं असतं. अगं मम्मी पण घरी नाही, कारण मम्मी बाहेर गेली आता काकीकडं. आणि मम्मी असती तर मम्मीचा रिव्ह्यू दिला असता तुम्हाला की ती मी आलो, मी काय केलं माहिती आहे, तिकडे मी ॲक्सिडेंट झाला माझा आणि मी ते पोरांना सांगत होतो मला घरी सोडू नका, मम्मी बोलू मारल मला, त्यांनाच सांगत होतो. ते बोलते नाही मारणार, जा घरी. नाही बोलू मी तुमच्या इथं झोपते बोलू, आणि तेवढा लागलेला होता तसंच बोलून नाही नाही बोलते तुला घरी सोडतो आम्ही, काय नाही. नंतर मम्मी रडत होती बिचारी, काळजी आहे ना तिला माझी जास्तच म्हणून. पण मी तुम्हाला दाखवते ॲक्च्युअल मध्ये ते झाला कुठे सीन. हे बघा, हा स्पीड ब्रेकर होता तो. अरे हो फोकस, हा स्पीड ब्रेकर होता, इकडची गाडी उडली, इकडची सरळ हे काट्याच्या ह्याच्यात इथं.
तुमचं गवत दबवलंय तर हेच बैलाने दबवलंय.
हा, आमच्या इथूनच ते सगळं दबलंय हो. कसले आहेत बघा आम्ही बाई, कसला इथून डायरेक्ट आतमध्ये बाई गाडी.
मग
पण इकडं नशीब ती रेती आहे म्हणून काय झालं नाही, बाकी डेंजर गाडी स्लिप झाली असती तिकडची तर इथपर्यंत आलो असतो कसं. हा,
मग जरासा पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. चला आता आम्ही चाललो तिकडं, नंतर मग घरी जाऊन रेसिपी बनवायची आपल्याला.
हो.
चला बाय बाय. काल बघितला, त्याच्यानंतर काल बघितला, काय काल बघितला, काल तेच बघितला तो डोला फुटलाय ते. त्याच्यानंतर आज रेसिपी करायची होती, म्हणजे कालच करायची होती, पण काल आम्ही गेलतो डॉक्टरचे, नंतर आम्ही सोनारीला गेलो तिकडची. आता येताना आईने ही कालवं दिली, ती कालवं घेऊन आलोय. बघा किती कालवं आहेत बघा, भरपूर सारी कालवं आहेत आणि त्याचीच आता रेसिपी बनवणार आहोत. आणि ते काही असा वेगळा ब्लॉग नाही बनवत, याच ब्लॉगमध्ये टाकते, कारण हा ब्लॉग काय भरपूर मोठा आपला झालेला नाही, म्हणून ह्याच्यात रेसिपी दाखवते. बाकी आपला डोला आहे तो ऑलमोस्ट ठीक व्हायला आलाय आता. <laughs> एवढा झूम करते कॅमेरा घेऊन.
अय अय, झाला सुरू.
झालं, आली तुम्ही, चला या. आता काय करायचं, पहिले कांदा लावायचा गॅसला. रेसिपी बनवायला केले आता आम्ही सुरू. कालवांची इझी रेसिपी बघा, एवढे कालवं घेतले.
कर सत्यानाश कर.
कालवांची आता रेसिपी घेतली आम्ही सुरू कर. काय बोलतोय मी, मी 6 दिवस ऑफ होतो तर काय जसं काय बोलण्यात चेंज आलाय का लगेच? चला मग आपण घेतलेत आता कालवं आणि ते साफ वगैरे करून घेतलेत आणि आता हे गरम करत ठेवले.
तुला
ह्याच्यात टाकूया आपण एक कपली तेल. तेल टाकला, तेल हे घ्या, आला लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊया.
कमी कर, कमी कर. या.
त्याच्यानंतर हा कांदा टाकून घेऊया आपण. ये क्या हो गया. आता याच्यात टाकूया टमाटा, टोमॅटो. हे आहे आमचा नमक, जो आम्ही शेजवान चटणीमध्ये ठेवलेला आहे. बघा, यो आहे नॉर्मल मसाला, हा यो वाला नॉर्मल आहे, हा शपथ.
दोन्ही सेम आहेत, तीनवी सेम आहेत.
ठीक आहे. मग हा ओहो, हा झाला आगरी कोली मसाला.
हा झाला नुसता साधा मसाला. <laughs> आहेत तर सगळे सेम. ही हळद झाली आणि आता बस झाला, एवढाच आहे आपल्याकडे सगळा आलेला आहे. आणि गॅस कमी नव्हता केला म्हणून सगळा भाल शपथ जळला सगळा भाई. लिटरली आता आईस फुटबॉल व्हिडिओ बघितल्यावर. चला आता कालवं टाकून घेऊया, न वेळ घालवता, जास्तच हे झाला. मीठ आता टाकायचं का नंतर टाकायचं आहे? नंतर मीठ टाकायचं असते. ठीक आहे, चला कालवं टाकून घेऊया रेसिपी. हा मम्मी बंद करा एक सेकंड. चला कालवा एकटी टाकून घेऊया. मस्त मम्मीने ओ हो साफ करून दिली. ओ हो ओ भाई, पाणी बी टाकला होता त्यात मी.
काय साफ केलेला आहे आपला सगळा.
हा ते काय
पहिले लोक कुठं आहे एवढा तिथं पकडून शिजवायची काढून.
हे मी काय करते माहितीये तुला, याच्यातून काढते, याच्यातच दाबते आणि याच्यातच टाकते.
हं.
काय आता बोलू सांग.
तो पडलास तर जरासं तुझा हल्ला आहे ना सिस्टम.
अरे यार शिट, सिस्टम हल्ला का माझा.
हो.
बाजूला शेफ पण आलेले आहे. मग शेफ या, आमची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? बरोबर आहे ना? सगळा काही झालेला आहे. मम्मी हे ऍक्च्युली माझी काही चुकी नाही आहे, आता परत तू मला दोष देत राहशील. मी काहीच केला नाही. इकडे बघ, हे काय झालं ते बघ. हे तुझ्या कढईचा सगळी घाण आहे, माझं काही झालं नाही.
हो हो, समजलं.
समजला ना? मला काही बोलू नको. हे सगळी नाटकं आहेत हे पोराचे, काय चिका बिका आलेत नाही. शेफ आपल्याला किती वेळ ठेवायचा आहे सगळा?
शिजेपर्यंत.
आणि आता कसं समजेल शिजणार?
सुटला की समजेल.
ओके, मग पाणी टाकू की नको थोडा?
कशाला पाणी? त्याला सुटेल पाणी.
सुट्टे पाणी.
पाणी सुटेल त्याला. हा ठीक आहे. मग आता याच्यावर ढाकण देऊ का नको?
मीठ टाक.
हा
थोडा शिजू दे ना, मीठ टाक.
मीठ बघ किती.
चम्मच कशाला ठेवलाय त्याच्यात?
थोडा. चला मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ. बस बस, जास्त मीठ नाही घ्यायचं पोरांनो, खार झाला माझं नाव काढाल बोलाल. त्यांनी रेसिपी दाखवली, 2 चमच मीठ टाकले.
3 चमचे.
चवीप्रमाणे मीठ घ्या. आई शपथ भाई, काय कलर सुटलाय रे आमच्या मसाल्याला एकदम. आता आला ना स्वराज्य सगळ्या लेवलला आला ना भाई, आपला कामच खतरनाक आहे ना.
हो. माझी लेवल करू नकोस फक्त.
All done, recipes done. आणि बाकी हे दाखवायचं होतं तुम्हाला कसं कशा प्रकारे काटे लागलेले आहेत या पूर्ण मादूच्या नाजूकशा अशा शरीराला. हे भाई काय झालंय मला, शिट यार. झाले असेल.
कालवं घेतलेली आणि कितकुशी झालेत बघा, एवढीशी काय नाही.
मग.
आता आम्ही दोघं जण कालवं ही खातो. ही फक्त आम्ही खायसाठी बनवलेली, म्हणून तुम्हाला तशीच छोटीशी ब्लॉगमध्ये रेसिपी दाखवली. बाकी कसा वाटला हा ब्लॉग ते कमेंट करून सांगा आणि कशी वाटली ती स्पीड ब्रेकरवाली जागा कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.